नंतर मग बारावी नंतर खूप अडचणी आल्या, पैशाच्या असो अगर अभ्यासाच्या असो, असं टफ सिलेबस होता. मग त्यावर असं मात करून अं, चांगला अभ्यास केला आणि आज यश मिळवलं, भारी वाटलं.
एखाद्या जयंतीला कुठल्या तर डॉल्बीला नाचणाऱ्या पोराला पैसे देण्यापेक्षा समाजामध्ये आदर्श घडवणाऱ्या, पुढची पिढी घडवणाऱ्या आणि कुणाचं तरी आयुष्य बदलणाऱ्या mbbs डॉक्टरला मदत करणं गरजेचं आहे.
शिक्षणाला
एखाद्या जयंतीला जर पट्टी मागायला आले ना तर एक रुपया न देणारा माणूस, परंतु त्या माणसानं आज शिक्षणावरती आज बंद पॉकेटमध्ये त्यांना मदत करण्याचं जे धाडस दाखवलं ना.
नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तेर या ठिकाणी आपण पाहतोय अ, हे आहे अ, अंबिका भेळ सेंटर आणि अंबिका अ, पावभाजी सेंटर आणि या ठिकाणी अंबिका अ, वडापाव सेंटर. तर या सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. म्हणजे काय अ, वैशिष्ट्य काय आहे तर ते आपण दाखवणार आहोत. तर आता आपण पाहिलं अंबिका वडापाव सेंटर, अंबिका भेळ सेंटर आणि अंबिका अ, पाणीपुरी सेंटर या ठिकाणचं उद्घाटन हे भावी डॉक्टर अ, भालशंकर अ, माने अ, यांच्या हस्ते झालेलं आहे. तर अ, ते मालक आहेत अंबिका वडापाव सेंटरचे, त्यांच्याशी आपल्याला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची. ते अ, तुमचं आधी अ, नाव सांगा.
मी बालाजी मारुती चादरे.
भावी डॉक्टर ज्यांचं आणखीन ऍडमिशन व्हायचं आहे mbbs ला, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं तुमच्या सेंटरचं. काय म्हणजे तुमची भावना काय?
एक तर पहा, हा अत्यंत गरीब कुटुंबातील अ, विद्यार्थी आहे आणि त्याची तयारी नसताना अर्थशास्त्रीय भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर इच्छा, कुवत आणि तयारी ह्या तिन्ही गोष्टी ज्यावेळेस एकत्रित येतात त्यावेळेस कुठंतरी माणूस स्टँड होऊ शकतोय, स्टेबल होऊ शकतोय. आणि याच्यामधून मला एवढंच सांगायचंय की एकदम अत्यंत गरीब कुटुंबातील हा होतकरू विद्यार्थी, जेणेकरून त्याला ऍडमिशनला
mbbs लागलाय तो. हा,
तो mbbs ला लागलेला आहे, पात्र ठरलेला आहे, पण अद्याप त्याचं ऍडमिशन होणे बाकी आहे. आणि या ऍडमिशन होण्याकरिता जो पैशाचं पैसे लागतात ते आणखीन पैसे उपलब्ध झालेले नाहीत त्यांच्याजवळ.
परिस्थिती एवढी गरीब आहे त्यांची.
हा, परिस्थिती एवढी गरीब असल्या कारणानं त्यांचे ऍडमिशन आणखीन झालेलं नाही.
काय करतात वडील?
वडील अं, मजुरी करतेत, त्यांची आई सुद्धा मजुरी करते. आणि हा विद्यार्थी अं, एक अं, म्हैस घेऊन पूर्वी अं, राखत होता आणि नंतर पुन्हा त्यानं एवढं अं, कष्ट करून, एवढं अभ्यासात मध्ये मग्न होऊन एवढं पुढे गेला की तो mbbs ला दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यात लागला ना. पहिल्या अं, ह्याच्यामध्ये लागलेला नसून पण दुसऱ्या टप्प्यामध्ये लागलाय, पण त्याचा आणखीन ऍडमिशन झालेलं नाही. त्याच्यासाठी
काय आ- म्हणजे पैशाची अडचण आहे?
त्याच्यासाठी पैशाची तर शंभर टक्के अडचण असणारच आहे, का तर एवढ्या गरिबीतून अं, पुढे चाललेला विद्यार्थी आहे ना. त्याच्यासाठी मी बालाजी मारुती चादरे, तेर, अंबिका वडापावचा सर्वे सर्वा. मला ज्यावेळेस आमचे अं, मित्र अं, रमाकांतजी हजगुडे साहेब, जे समय संघर्ष न्यूजचे सर्वे सर्व आहेत, रिपोर्टर आहेत चॅनलवरले, हा, त्यावेळेस त्यांच्यासोबत अ, चर्चा झाली.
चॅनल चॅनलवर बघितलं असेल.
त्यांनी मला लगेच सांगितलं की चादरे सर, असं असं एक अ, समोर आलेला आहे अ, विषय. तो विषय अ, एकदम गरीब कुटुंबातील विद्यार्थी mbbs ला लागलेला आहे, अद्याप त्याचं ऍडमिशन होणे बाकी आहे, त्याच्यासाठी काय मदत करता येईल का, असं ज्यावेळेस म्हणले त्यावेळेस मी माझ्या मनात थोडीशी सं- शंका न उपलब्ध करता लगेच मी त्यांना सांगितलं की त्यांना माझी गाठ घ्यायला लावा आणि लगेच माझ्याच्यानं जेवढं अं, माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढी मी आर्थिक मदत करू करेन.
बरं, आता मला सांगा, तुम्ही अं, अं, भावी डॉक्टरच्या हस्ते उद्घाटन केले आणि आता तुम्ही मदत पण करताय, काय तुमच्या इच्छेप्रमाणे असेल ती. समाजातील इतर लोकांना याविषयी काय सांगाल, काय आव्हान काय कराल?
मी तर एक छोटा मोठा उद्योगपती आहे तेर मधला. मी वडापाव स्टॉल चालवतोय आणि असे प्रचंड उद्योगपती तेरमध्ये आहेत आणि अं, पैशाच्या बाबतीत सुद्धा खूप श्रीमंत आहेत.
जिल्ह्यात पण आहेत,
गावामध्ये तर आहेतच आहेत आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आहेत.
जिल्ह्यामध्ये पण आहेत.
पण ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे पैशाची आणि पैशामुळे ऍडमिशन ज्या लो- विद्यार्थ्यांचं होत नाही, अशांसाठी ह्या उद्योगपतींनी पुढे येणे गरजेचं आहे आणि आर्थिक मदत करणे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं मनोबल वाढेल आणि पुढील शिक्षणासाठी त्यांना आत्मविश्वास उपलब्ध होईल.
रासपचे जिल्हाध्यक्ष आहेत सचिन देवकते, हे रासप जिल्हाध्यक्ष आहेत. अं, देवकते सर, एका गरीब कुटुंबातील आणि भावी डॉक्टर mbbs ला ऍडमिशन व्हायचंय, पैशा पायी राहिले, त्याला सहा लाख रुपयाची गरज आहे. त्यांच्या हस्ते अं, चादरी साहेबांनी छोटे उद्योजक आहेत वडापाव गाडा उद्घाटन करून अं, त्यांना आर्थिक मदत करतायत. याविषयी काय वाटतंय आणि समाजातील इतर लोकांना काय संदेश द्याल?
प्रथमतः समय संघर्ष न्यूजच्या आणि जनविश्वास न्यूजच्या अ, प्रेक्षकांना अ, माझा नमस्कार.
बरेच उद्घाटन आम्ही पाहिले, परंतु आजचं जे उद्घाटन आमचे बंधू मित्र बालाजी चादरे साहेब यांच्या अंबिका वडापाव सेंटर आणि अंबिका भेळ आणि पाणीपुरी सेंटर या उद्घाटनाच्या निमित्त आज इथं आल्याच्या नंतर खरंच म्हणजे एक अभिमान आणि गर्व वाटला मला माझ्या त्या भावावर की आता बऱ्याच ठिकाणी उद्घाटन म्हणलं की मग कुणीतरी गावात आमदार, ठीक आहे, आमदार मंत्री समजा आणखीन फार मोठा विषय समजा त्यांच्या जरा वेळा भेटत नाहीत, जरा थोडस त्यांची जरा वैयक्तिक जरा थोड्या जास्त अडचणी असतात आणि गरीबाच्या उद्घाटनाला यायला त्यांना समजा जमल न जमल, परंतु किमान गावातले एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून माणूस काय करतोय की बाबा सरपंच, उपसरपंच किंवा एखादा सदस्य किंवा जिल्हा परिषदचा सदस्य अशा व्यक्तीच्या हस्ते उद्घाटन केलं जातंय.
आमदार, मंत्री, खासदार,
परंतु मी खरंच आणखीन एकदा अभिमानानं सांगेल की त्यांनी त्यांच्या दुकानाचं उद्घाटन तर एक निमित्त आहे, पण खऱ्या अर्थानं की त्यांनी शिक्षणाला महत्व दिलेलं आहे या ठिकाणी, हे त्यांच्या या कृतीतून दिसून येतंय. कारण एक mbbs ला पात्र झालेला गरिबीतून झगडत जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर निश्चित त्यानं घवघवीत असं यश संपादन केलं आहे. परंतु आपल्या आर्थिक अडचणीमुळं आतापर्यंत त्याला ऍडमिशन घेता आलं नाही. तशा एका विद्यार्थ्यांना मदत व्हावी आणि त्याचा सन्मान आपण केला पाहिजे ह्या हेतून जे आजचं हे उद्घाटन झालंय ना, ते खरंच अप्रतिम आहे. असं उद्घाटन प्रत्येक व्यावसायिकानं करणं गरजेचं आहे. कारण सरपंच असतील किंवा गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि त्याच्याही पलीकडं त्याच्याही पलीकडं म्हणतोय मी, हा आदर्श म्हणजे राजश्री शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे.
आमदार, खासदार, मंत्री.
त्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील गरिबीतून शिकले, त्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनत, पण त्यांनाही आर्थिक अडचण ज्यावेळेस आली त्यावेळेस राजश्री शाहू महाराजांनी त्यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांचं पुढील शिक्षणासाठी आज आपण मोठ्या विदेशामध्ये पाठवलं. आणि खऱ्या अर्थानं माझे बंधू बालाजी चादरे यांनी त्याच राजश्री शाहू महाराजाचा विचाराचा आदर्श घेऊन आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं शिक्षण घेतलेल्या एका गरीब कुटुंबातील जो डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहतोय त्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी खऱ्या अर्थानं राजश्री शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी या ठिकाणी ठिकाणी आवर्जून उदाहरण देईन. आणि अशा पद्धतीनं जर सर्वांनीच जर शिक्षणाला महत्व दिलं तर मला असं वाटतंय की या हा देश विकसित करायला कुण्या पंतप्रधानाची गरज पडणार नाही. ते असले हजारो doctor, M B B S doctor, I A S officer असतील, शैक्षणिक जी नोकरदार असतील, त्यांना खऱ्या अर्थानं जर समाजानं मदत केली तर त्यांना देखील समाजाची जाण आणि भान असणार आहे आणि ते देखील निश्चित सेवा करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपल्या या भारत देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी ते सुद्धा मनातून कार्य करतील असा मला विश्वास वाटतो.
ह्या विषयात समाजाला, आपल्या समाजाला काय आव्हान कराल?
मी समाजाला इथून आवाहन करतोय की सध्या जो विषय आहे तो शिवशंकर माने भिकार सारोळा येथील आपल्या अ, म्हणजे गावाच्याच आपल्या पंचक्रोशीतील अत्यंत गरीब विद्यार्थी आहे, परंतु तो हुशार आहे आणि हुशार विद्यार्थ्याच्या पाठीमाग इथल्या जनतेनं राहिलं पाहिजे, इथल्या समाजानं राहिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आज बालाजी चादरे म्हणजे एखाद्या जयंतीला जर अ, पट्टी मागायला आले ना तर एक रुपया न देणारा माणूस, परंतु त्या माणसानं आज शिक्षणावरती आज बंद पॉकेटमध्ये त्यांना मदत करण्याचं जे धाडस दाखवलं ना, आज काय आलं की ते त्यांचं खरं आहे. एखाद्या जयंतीला कुठल्या तर डॉल्बीला नाचणाऱ्या पोराला पैसे देण्यापेक्षा समाजामध्ये आदर्श घडवणाऱ्या, पुढची पिढी घडवणाऱ्या आणि कुणाचं तरी आयुष्य बदलणाऱ्या mbbs डॉक्टरला मदत करणं गरजेचं आहे.
शिक्षणाला महत्व.
आणि तो देखील आदर्श इथल्या समाजानं घेऊन कुठंतरी एखादी जयंती नाही झाली तरी चालतंय, फक्त पूजन केलं तरी महापुरुषाच्या विचाराची जयंती साजरी होऊ शकते. पण खऱ्या अर्थानं तो व्यर्थ खर्च टाळून दुकानदारांनी असतील, इथल्या व्यापाऱ्यांनी असतील, या- येणाऱ्या जयंतीला दहा रुपये पट्टी फाडू नका, पण गावातल्या आपल्या आसपासच्या पंचक्रोशीतल्या अशा सक्सेस विद्यार्थ्याच्या पाठीमागं आपली शक्ती, आपली ताकद, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जर आपण मदत करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच समाजापुढं तुमचं देखील एक आदर्श उदाहरण झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्वांना आवाहन करतो.
तर आता या ठिकाणी अं, जो भावी डॉक्टर mbbs ला ऍडमिशन होणार अं, भीमाशंकर माने, त्याची पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज हे साधा वडापावचा गाडा याने तुझं शिक्षणाचं भवितव्य किंवा महत्व बघून तुझ्या हस्ते भावी डॉक्टर म्हणून तुझ्या हस्ते उद्घाटन केलं आणि आर्थिक मदत पण जाहीर केली आणि रासपाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी पण आपल्याला प्रतिक्रिया दिली. तर काय वाटतंय सगळा माहोल हे ते बघून काय वाटतंय?
भारी वाटलं, म्हणजे अं, शिक्षणासाठी लोक बाहेरून एवढा सपोर्ट करत आहेत. हे यांचे विचार बघून मला असं भारी वाटलं की आहे समाजात बी असे सपोर्ट करणारे लोक आहेत शिक्षणात.
म्हणजे डॉक्टर व्हायच्या आत डॉक्टर म्हणून उद्घाटन केलं आणि मला वाटतंय तुझ्या आयुष्यामध्ये पहिलंच तुझ्या हस्ते उद्घाटन असेल कुठलं तरी डॉक्टर म्हणून.
हो हो पहिले हो, पहिलीच वेळ.
त्यामुळे मग निश्चितच अं, अभिमान वाटला असेल.
हो, वाटलं, भारी वाटलं. प- पहिलीच वेळ होती आयुष्यात माझ्या असं उद्घाटन करायचं.
अं, शिक्षणातल्या आता अं, तुझा संघर्ष आम्ही पण पहिले पण चॅनलवर दाखवलाय, कसा संघर्षातून तुझं यश मिळवलंय, काय संघर्ष कस कसा राहिला सुरुवातीपासून एकदा आणखीन एकदा आपल्या चॅनलवर संघर्षातून यश कसं मिळवलं?
संघर्ष कठीण होता फार पहिलीपासून अशी प्राथमिक शाळेत शिक्षण, नंतर मग अं, हळूहळू अभ्यासात हे करत गेलो. नंतर मग बारावी नंतर खूप अडचणी आल्या, पैशाच्या असो अगर अभ्यासाच्या असो, असं टफ सिलेबस होता. मग त्यावर असं मात करून अं, चांगला अभ्यास केला आणि आज यश मिळवलं, भारी वाटलं.
खूप कठीण परिश्रम होता, खरं कठीण काळ होता खूप.
तर काय लागलं, नीटचा निकाल लागला, नंबर आला, त्यावेळेस सुरुवातीची भावना काय होती?
खूप आनंद झाला होता. एवढं मी कष्ट केलेलं वाटले काहीतरी कुठे भेटले आपल्याला, चीज झाल्यासारखं वाटलं मला, भारी वाटलं, आनंद झाला.
चेंज झालं काय? अं, भीमाशंकरचे वडील पण आहेत, त्यांना पण आपण त्यांची पण थोडीशी अं, प्रतिक्रिया जाणून घेऊ. प्रचंड गरीब परिस्थितीतून कष्ट करून अं, मुलाला तुम्ही शिकवलं, पहिल्यांदा डॉक्टर झाला, नंबर लागला, त्यावेळेस काय वाटलं, भावना काय आल्या?
भरपूर आनंद झाला. आनंद भरपूर म्हणजे अति अति आनंद झाला. गरिबीतून वेश मिळवलं मला त्यांना, म्हणजे आपल्या कष्टाचं चीज केलं त्यांना.
अं, आनंदाश्रू डोळ्यात पाणी आलं का त्यावेळेस?
हा, पाणी येणारच की, पाणी कष्टाचं चीज आहे ना ती.
पण मग आता ऍडमिशनला सहा लाख रुपये लागणार आहेत.
आता काय अशीच मदत कोणी केली तर तीच चालू आहे.
आता ते बालाजी चादरे यांनी एक छोटासा गाडा, लय मोठे कारखाना नाही, साखर कारखान्यासारखं छोटासा उद्योग आहे यांचा वडापावचा. त्यांनी भीमाशंकरच्या हस्ते भावी डॉक्टर म्हणून उद्घाटन केलं आणि ती मदत अं, पाकिटात त्यांच्या हस्ते ती मदत द्यायला लागली. काय वाटतंय ह्याच्याबद्दल, काय वाटतंय?
त्यांचं भरपूर उपकार आहेत आपल्यावर, त्यांचं ऋण आम्ही विसरू शकत नाही.
आधार, जसं बुडत्याला काडीचा आधार म्हणते, एक आधार कुठेतरी
हा हा तसं त्यांचा कधीच विसरू शकत नाही आम्ही.
आता खरं तर तुम्हाला ते असं गहीवरून आलंय, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय की कुठेतरी आपल्या आहेत समाजामध्ये आहेत असे आधार देणारे माणसं.
हा हा भरपूर.
या ठिकाणी अं, बालाजी चादरे साहेबांनी उद्घाटन केलं, मान सन्मान दिला आणि आता ते आर्थिक अं, जे काय त्यांच्या अं, अपेक्षा असेल, क्षमता असेल त्याप्रमाणे मदत करतायत. समाजाला त्यांनी आव्हान केलंय अशा विद्यार्थ्यांना मदत करा आणि एक आदर्श घालून दिलाय, मदत कुणाला करावी. तर आता ही मदत करताय आणि काय काय वाटतं तुम्हाला आता मदत देताना काय अपेक्षा तुमची?
माझी अपेक्षा त्यांच्याकडून तर काहीच नसणार आहे, पण यांनी यांचं डॉक्टर की mbbs ही कंप्लीट करावं आणि अतिशय चांगले गुण घेऊन त्यांनी समाजातील जे गरीब आणि होतकरू पेशंट म्हणून त्यांच्याकडे येणार आहे त्यांची इमानी इतबारे सेवा करावी, एवढीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
मग आता आता मदत करताय, अजून काय भावी?
सध्या त्यांच्या पहे प्रथम अ, वर्षासाठी मी माझ्या क्षमतेप्रमाणे काही बंद लिफाफ्यामध्ये पैसे अ, ठेवलेत, मी ती आता सध्या देतोय. पण जोपर्यंत त्यांचं शिक्षण कंप्लीट होत नाही तोपर्यंत मी वर्षाला माझ्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मी निश्चित करेन वर्षाला, प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी द्या गुरुजी, द्या मदत द्या. अं, लवकरच.
तर या ठिकाणी भीमाशंकर माने यांना बालाजी चादरे यांच्याकडून आर्थिक मदत, त्यांच्या क्षमतेप्रमाणे मदत जारी केली आहे आणि प्रत्येक वर्षी mbbs होईपर्यंत प्रत्येक वर्षी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर यावेळी सगळे मान्यवर आहेत, सगळ्याच्या हस्ते भीमाशंकरला मदत केली जाते आणि सर्व मान्यवरांनी समाजाला पण आवाहन केलंय, या गरीब अत्यंत गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना आपल्या आपल्या परीनं आर्थिक मदत करायला पाहिजे, जेणेकरून ते चार दिवसात ऍडमिशन होणार आहे, आर्थिक अडचणी आहेत, तर आपल्या आपल्या परीनं आर्थिक मदत करा.